जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण इकडे मक्याच्या पोह्यांचा कुरकुरीत असा चिवडा करणार आहोत. खूपच सुंदर होतो आणि खायला पण खूप छान टेस्टी असा लागतो आणि कमी साहित्य वापरून हा झटपट असा चिवडा बनवला जातो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे काय काय साहित्य घेतलं आहे ते मी सांगते तुम्हाला अगोदर. तर मक्याचे छान असे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेत, एक वाटी डाळे घेतलेत, अर्धी वाटी काजूचे काप घेतलेले आहेत, तसेच थोडे मनुके घेतलेत, खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे सगळं मसाला घेतला आहे. याच्यामध्ये चिवडा मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, मीठ आहे, हिंग आहे आणि पिठी साखर आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे जाड बुडाची कढई मी गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं. तेल आता छान तापलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण थोडे थोडे पोहे टाकून तळून घ्यायचे. तर गॅस हा फास्टच ठेवायचा, म्हणजे काय होतं, पोहे छान फुलले जातात. तर बघा अशा पद्धतीने हे सगळे पोहे तळून घ्यायचे आणि अशा झाऱ्याने काढून घ्यायचं. आणि ह्या झाऱ्यामुळे काय होतं, तेल सगळं निथळून निघलं जातं. तर बघा किती छान पोहे फुलले जात आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळे अर्धा किलो पोहे आपण तळून घ्यायचे. आता थंडीचे दिवस आहेत, अधूनमधून भूकच लागते थंडीच्या दिवसामध्ये. तर अशा पद्धतीने जर हा चिवडा करून ठेवला तर खूपच छान आहे भुकेच्या वेळेस, मधल्या वेळेस खायला. तर अशा पद्धतीने हे सगळे पोहे तळून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये आपण बाकीचं साहित्य पण तळून घ्यायचं. चवीला पण खूप छान लागतो आणि जराही तेलकट होत नाही. तवा सुंदर मस्त. आणि या झाऱ्यामध्ये ना तेल सगळं निथळून निघलं जातं. आमच्या क्रिशूची पण मस्ती चालू आहे, अधूनमधून मस्ती करतोय. बघा कसा हसतोय, त्याला आवडतं असं मस्ती करायला. जेव्हा पण मी रेसिपी बनवते ना, तो मध्ये मध्ये करत असतो आणि त्याचं नाव घेतलं की त्याला भारी वाटतं, हसतो बघा कसा. तर अशा पद्धतीने आपले हे पोहे छान तळून होत आहेत. आता त्याच्यामध्येच आपण शेंगदाणे तसेच डाळे हे पण तळून घेणार.
आणि बघा, कमी तेलामध्येच हे सगळं साहित्य आपलं तळून होत आहे. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. अर्ध्या तासामध्ये आपला कुरकुरीत खमंग असा चिवडा तयार होतो. साहित्य काढून ठेवलं की जराही वेळ लागत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर मी आता हा व्हिडिओ जो आहे तो बऱ्याच दिवसांनी बनवलेला आहे. खूपच दिवस व्हिडिओ अपलोड झालेले नाही आहेत. वा, सुंदर आता हे शेंगदाणे आपले तळलेले आहेत. खमंग असे तळून घ्यायचे, म्हणजे चिवड्याची टेस्ट छान लागते. वा, मस्त. तर अशा पद्धतीने आपलं हे साहित्य पण आता तळून झालेलं आहे. आणि हे सगळं साहित्य तळून घेतलं की त्याच्यावरती जो मसाला घेतलेला आहे तो घालून मिक्स करायचं भुरभुरून. आहे की नाही सोपी रेसिपी? तर आता आपले हे शेंगदाणे पण तळून झालेले आहेत. त्याच्यामध्येच काजू तळून घेऊया. काजू पटकन तळले जातात, त्याला वेळ लागत नाही. तशा पद्धतीने आपला हा चिवडा तयार होत आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडेल, सोपी पद्धत आहे. आता डाळे पण तळून घेऊया. छान असे कुरकुरीत होतात असे तळल्यामुळे. तसे ते भाजलेलेच असतात, पण अशा पद्धतीने छान तेलावरती तळून घेतले ना की खूप टेस्टी लागतात. अगदी कमी वेळेत तळून होतात पटकन. वा, सुंदर. आता आपण याच्यावरतीच कढीपत्ता पण तळून घेऊया. कढीपत्त्यामुळे चिवड्याला छान चव येते. वा, मस्त. मनुके टाकून घेतलेत. मनुके पण थोडेसे गरम करून घ्यायचे. असे फुलले की खूप सुंदर लागतात.
मी बघतोय.
कढीपत्ता पण आता तळून घेतलेला आहे.
आधी माझी कॅट कुठे आहे? कुठे माझी कॅट?
तर आता कढीपत्ता पण तळून झालेला आहे. वा, सुंदर आहे की नाही ही झटपट रेसिपी? छान असा कुरकुरीत हा कढीपत्ता झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं साहित्य मिक्स करायचं, त्याच्यावरती मसाला टाकायचा आणि छान हलक्या हाताने हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पोहे आपण तळून घेतल्यामुळे हा मसाला लगेच चिटकून बसतो त्याला, खूपच छान लागतो चवीला. वा, सुंदर. तर हा मसाला सगळा भरपूर आहे, अगदी मेजरमेंट बरोबर आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि छान हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवायचा. थोडंसं मीठ, याच्यामध्ये साहित्य सगळं जे आपला साखरेचा चमचा, पोह्याचा चमचा असतो, ते 2-2 चमचे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि ते बरोबर अर्धा किलोला होतं. तर बघा, खूपच सुंदर असा झालेला आहे, कलर पण सुंदर झालेला आहे. तर नक्कीच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. धन्यवाद.
धन्यवाद.